लोकसभेचा निर्णय घ्यायचा ठरवला तेव्हाही मी गळ घातली नाही. मी आणि आबा अनेक वेळा इव्हन त्या ठिकाणी आबांचा प्रचार संपल्यानंतर सुद्धा आम्ही जेवणाला भेटलो, पण मी लोकसभेला माझा प्रचार करा कधीच त्यांना गळ घातली नाही. कारण मित्राला मित्रत्वाची भावना समजून घ्यायची असते आणि कधी त्याला अडचणीत आणायचं नसतं. त्यामुळे मी कधी गळ घातली नाही. मलाच आश्चर्याचा धक्का आबांनी फोन करून दिला की दादा, माझ्या मनासारखा निर्णय मला घ्यायची संधी मिळणार आहे आणि तुमच्या पाठीमागं मी उभा राहणार आहे, रामभाऊच्या पाठीमागं मी उभा राहणार आहे. असा उलटा धक्का मला आबांनी बोलवला आणि म्हटले हा निर्णय मी नाही घेतला, मी माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या ज्यांच्या जीवावर मी या ठिकाणी कारखान्याचं चेअरमन पद घेतलेलं आहे त्या 21 संचालकाच्या बरोबर हजारो शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या विचाराने या ठिकाणी सल्ला घेतलाय. मी म्हटलं आबा झालं काय? आबांनी मला सांगितलं दोन निर्णय झाले. एक तर या ठिकाणी ज्यावेळेस विरोधी उमेदवार आमचे जे उभे आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबाशी आबांची चर्चा चालली होती की या कारखान्याचे 5.5 कोटी रुपये देणं आहे आणि देण्याच्या विषयावर त्यांनी कधी नाव उघडायला, आज करू उद्या करू, देण्याच्या विषयावर कधी त्यांनी नाव उघडलं नाही, तोंड उघडायला तयार नव्हते. हजारो शेतकऱ्यांचं या भागातलं त्यांच्या कारखान्याचं देणे शेअर्सचे पैसे इथून जवळ असणाऱ्या कारखान्याचे ते दिले नाहीत. अनेक गुन्हे आणि या विठ्ठल कारखान्यांनी गुन्हा त्यांच्या मोहिते पाटील पुराणा परिवारावर पण फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचं करायचं काय, पुढे शेतकऱ्यांच्या पैशाचं करायचं काय? हे विवंचनेमध्ये पवार साहेबांच्या भावनेला बळी देऊन आबा रेटत रेटत चालले होते आणि रेटत रेटत चालत असताना या ठिकाणी 2021ला जी अडचण, कालचं मरण उद्या आलं आणि आल्यानंतर आबांनी सांगितलं की या ठिकाणी सर्वांना त्यांनी गळ घालून झाली आणि गळ घालून झाल्यानंतर कोणी सल्ला द्यायचं काम करत होतं पण कुणी मार्ग दाखवत नव्हतं आणि मार्ग नाही दाखवला तर ही लक्ष्मी उद्या पाण्यात बुडाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री झाल्यामुळे त्यांनी सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि सहकाऱ्यांशी चर्चा केल्यावर माझी त्यांची मैत्री खूपच चांगली असल्यामुळं त्यांनी मला फोन करून सांगितलं, आता मी आधी तुम्हाला फोन केला नाही, लोकांचं मत जाणून घेतलं आणि जिथं माझा शेतकरी राजा सांगेल त्या ठिकाणी जायचा मी निर्णय घेतला आणि या ठिकाणी लोकसभेला तुम्ही जायला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय सांगितला. आणि त्यांनी कारखान्याच्या अडचणी ज्या त्यांनी मनामध्ये साठवून ठेवल्या होत्या, या कारखान्याचं देणं असेल, या शेतकऱ्यांचं 5.5 कोटी रुपये मोहिते पाटील कुटुंबियांकडे येणं आहे ते त्यांनी दिलेलं नाही, या भागातल्या शेतकऱ्यांचं पैसे दिले नाहीत, अशा पद्धतीची माहिती आबांनी मला सांगितली आणि मलाही आश्चर्य वाटलं. म्हटलं आबा गरीब गोरगरिबांना टोपी घालण्याबरोबर एखाद्या मोठ्या विठ्ठल परिवाराला पण त्यांनी टोपी घातली होती. मला आश्चर्य वाटलं आणि मग हा निर्णय झाला. मी येऊन या ठिकाणी आमची बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या बहुसंख्य प्रमाणामध्ये लोकांची उपस्थिती होती. रात्री 9:30 वाजता साहेब या ठिकाणी बैठक घेतली आणि 9:30 वाजेपर्यंत शेतकरी हलला नाही. मी मित्रांनो तुम्हाला सांगतोय की या ठिकाणची जे अनेक अडचणी येत असतात, अनेक विषय निघत असतात, ही सहकार कारखानदारी टिकवण्याचं स्वप्न आता या देशाचे सहकार मंत्री आदरणीय अमित भाईंनी त्या ठिकाणी घेतली. सहकार कारखान्याचा टॅक्स माफ केला, सहकार कारखान्यांच्यासाठीची एक ग्रुप कमिटी केली आणि पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली इथेनॉल पॉलिसी आली. गेले 4 वर्ष 5 वर्ष साखरेचे भाव टिकले पाहिजेत म्हणून साखर निर्यात केली आणि आज तुम्हाला 3000 रुपये दर मिळतोय. त्या बारामतीच्या जाणता राजामुळे नव्हे तर देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जे गठन झालं त्याच्यामुळे आज लोकांना 3000 रुपयाचा भाव मिळतोय. साहेब, साखर कारखान्यामध्ये साखर दिसायलाच पांढरी, त्याच्या मागचा काळा बाजार फार मोठा आहे. याच्याबरोबर कधीतरी मला बोलायला उभं केलं तर आबांसारखा मी पण साखर कारखानदार आहे, फक्त आबा जास्त फेमस आहेत, मला साखर कारखान्यामध्ये कोण ओळखत नाही आणि माझा कारखाना हे कोणाला माहीत नाही, फक्त आबांना चुकून माहिती आहे, बाकी इकडच्या लोकांना मी कारखानदार आहे माहिती नाही. साखर दिसायलाच पांढरी आहे, फार काळी आहे. या ठिकाणी कोल्हापूर साईडची एक कंपनी असायची, दिल्ली साईडच्या 2 कंपन्या असायच्या आणि ते कृषी मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये बसून साखरेचे भाव पाडायचे आणि पाडलेले भाव वाटून घ्यायचे. अशा प्रकारचं राजकारण, कारखाने अडचणीत आले आणि अडचणीत आलेले कारखाने शेवटी कवडी मोलाच्या भावाने विकले गेले. साखर धंद्यातलं एवढा मोठा जो भ्रष्टाचार साखर कारखानदारामध्ये झाला, याच्यामध्ये शेतकरी नागवा झाला, दुसऱ्या कोणाला काय फरक पडला नाही. व्यापारी श्रीमंत झाले, मोठमोठ्या कंपन्या तयार झाल्या आणि मोठमोठ्या ट्रेडिंग कंपनीच्या मागे कोण होतं हे आपण साहेब गृहमंत्री आपल्याला सर्व माहिती असणार आहे. मी आज या ठिकाणी एवढंच बोलतो की येणाऱ्या लोकसभेच्या या 7 तारखेच्या म्हणजे परवाच्या दिवशी आपण कमळाच्या चिन्हावर बटन दाबावं. मी आपल्याला विश्वास देतो की अभिजित आबाच्या पाठीमागं मी असो, माझ्या परीने जी काय शक्ती लागेल ते देईन, पण इथं शक्तीचं स्तोत्र बसलेलं आहे, ते कधीही कुणाची फसवणूक करणार नाही, कधीही कुणाला चुकीचा शब्द देणार नाही, अशी मला खात्री आहे. आणि त्याची साक्ष या ठिकाणी आबांचे मामा म्हणजे शहाजी बापूंनी या ठिकाणी सगळी जबाबदारी घेतली आहे. आपण योग्य पावलं उचलत आहात. येणाऱ्या भविष्य काळासाठी आपल्याला तिसरी महासत्ता करण्यासाठी मोदीजींचं नेतृत्व आवश्यक आहे. मला एक सांगा, तुमच्या साक्षीने आबांना ताकद द्यायची ना?
आणि आबांनी सर्व आम्हा दोघांच्या मागे ताकद उभी करण्याचा शब्द दिलाय, तो तुम्ही पाळणार ना? कुणी काय सांगितलं, कुणी काय फिरवलं, डोकं फिरवायचं राजकारण केलं तर त्याला पहिले म्हणायचे कारखान्याचे आमचे 5.5 कोटी रुपये टाक. तुमच्या हक्काचे पैसे मागणार ना? शेतकऱ्यांना इथं जे फसवलं गेलंय त्या करकमच्या कारखान्यामध्ये त्याचे पैसे मागणार ना? आधी पैसे मग मत, आज रोख उद्या उधार, बरोबर ना? शेतकरी सभासदांनो, तुम्ही तुमची भूमिका योग्य ठेवा, आबाच्या पाठीमागं उभं राहा आणि आबाच्या पाठीमागं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उभं राहतील याचे मी शब्द या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो.